कोपर्डे तुकाईवाडी येथे झालेल्या गावभेटीदरम्यान नागठाणे जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित साळुंके आणि अतीत गणाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सुषमा गणेश जाधव यांना नागरिकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. गावोगावी जंगी स्वागत, कार्यकर्त्यांचा उत्साह, महिला, युवक आणि ज्येष्ठांचा वाढता सहभाग यामुळे कोपर्डेमध्ये संपूर्ण वातावरण भाजपमय झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. भाजप सरकारने केलेल्या विकास कामे, रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा आणि जनहितकारी योजना यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. काम केलेल्या पक्षाला मतदान हा ठाम विश्वास आज कोपर्डेकरांतून कृतीतून दाखवून दिला आहे. विकासाचा विश्वास, जनतेचा पाठिंबा आणि वाढता उत्साह यामुळे नागठाणे गट आणि अतीत गणात भाजपचा विजय अधिक निश्चित होताना दिसत आहे. भाजप विकासासाठी, विश्वासासाठी.
हे उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समिती पाचही गणातून.
आठवणीने कमळ पुढं बटन दाबा.